खमंग आणि बहुगुणी अशी आपली कढीपत्त्याची चटणी इथं तयार झालेली आहे. नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी बहुगुणी अशा कढीपत्त्याची चटणी घेऊन आले आहे. दैनंदिन जीवनात आपण रोजच कढीपत्त्याचा वापर करतोच, मग जरुरी नाही सगळेच कढीपत्ता आपण आमटीत भाजीत टाकतो ते सगळेच खातात असं नाही, सगळे बाजूलाच सारतात. मग ह्या कढीपत्त्याची आपण अशी खमंग चटणी बघणार आहोत आणि तो खूप फायद्याचा आहे तुमच्या स्किनसाठी म्हणा, त्वचेसाठी म्हणा किंवा डायबिटीजच्या लोकांसाठी खूप गुणकारी आहे. मग अशी आपण चटणी बघणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर आपण कढीपत्ता घेतला. इथं मी जवळजवळ एक मोठी जुडी कढीपत्त्याची आणली बाजारातनं. आता ते आपण पानं त्याची काढून घेऊया आणि आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याची आपल्याला पानं काढून घ्यायचे. आता सर्व मी पानं एका ताटामध्ये काढून घेते, बघू शकता. आता हे काढून झालेले आहेत आपली पानं. आता आपल्याला नाही ना ती स्वच्छ पाण्यात टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चाळणीमध्ये आपल्याला सुकवायला ठेवायचे आणि सुकल्यानंतरच आपल्याला पुढं चटणीसाठी त्याची तयारी करायची. हे काढून घेऊया आणि चाळणीमध्ये एक ते दोन तासासाठी छान पसरून घेऊया.
आज आपण बहुगुणी कढीपत्त्याची चटणी बघतोय. त्यासाठी आपण कढीपत्ता स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे आणि तेल लागणार आहे तीन पळी. कांदा लसूण चटणी घेतली दोन चमचे, जिरं घेतले एक चमचा, लसूणची अख्खी एक कुडी सोलून घेतली, एक छोटी वाटी खोबरं किसून घेतले, एक छोटी वाटी डाळी आहे पंढरपुरी डाळी आहेत हे एक वाटी घेतले, शेंगदाणा घेतले एक वाटी आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या सगळ्या वस्तू आहेत ना छान तेलामध्ये अशा खरपूस भाजून घ्यायच्या. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचंय. तेल आपलं छान गरम झाले, त्याच्यामध्ये आपण जे एक वाटी शेंगदाणे घेतले ते टाकून छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे. कच्चं काहीच ठेवू नका, तर ही चटणी जास्त दिवस टिकती, म्हणजे आठ दहा दिवस म्हणा महिनाभर म्हटलं तरी सुद्धा टिकती. पण प्रत्येक वस्तू तुम्हाला छान भाजून किंवा तळूनच घ्यावी लागती. तर आपल्याला हे छान लालसर करून घ्यायचे. बघू शकता इथं आपले शेंगदाणे पण झालेले आहेत. आता ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे काढून झाले की त्याच तेलामध्ये आपल्याला ह्या डाळिया ज्या घेतल्यात आपण, पंढरपुरी डाळी आहेत, ह्या डाळी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायच्यात. ह्या पण छान आपल्याला भाजून घ्यायच्यात.
ह्या डाळीच्या ऐवजी काय काय चण्याची डाळ असती ना ती सुद्धा टाकतात, तसेच उडदाची डाळ सुद्धा टाकतात. मी इथं उडदाची डाळी टाकलेली नाहीये, मी ह्या चण्याच्या डाळीच्या ऐवजी ह्या डाळीचा वापर केलेला आहे. बघू शकता आपल्या ह्या डाळी पण झाल्यात. जे शेंगदाणे काढलेत त्याच्यावरच आपल्याला हे काढून घ्यायचंय. असं केल्याने काय होतं, असं छान भाजून घेतलं ना, तळून घेतलं की आपली चटणी एकदम खमंग लागती आणि तिला स्वाद पण खूप छान येतो आणि जास्त दिवस टिकती, खराब होत नाही. आता आपल्या ह्यातनं थोडं तेल काढून घ्यायचंय, तर तेल काढून घेऊया.
बघू शकता.
आपण कढईतनं तेल काढून घेतलेले थोडंफार तेल आहे. आता त्याच्यामध्ये हे खोबरं आपण जे किसून घेतलंय ना छोटी एक वाटी, ते टाकून घेऊया आणि ते पण छान भाजून घ्यायचंय व्यवस्थित. बघू शकता इथं आपलं खोबरं छान झालेलं आहे आणि ते पण ह्याच्यावर आता आपल्याला ह्याच जे आपण वस्तू काढल्या त्याच्यावरच काढून ठेवूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा तेल ऍड करायचंय. आता त्याच्यामध्ये एक चमचा जिरं आणि हे लसूणची अख्खी कुडी ती पण ह्याच्यामध्ये छान तेलामध्ये भाजून घेऊया व्यवस्थित. बघू शकता इथं आपला लसूण पण छान झालेला आहे, तो पण ह्या मसाल्या आपण ज्या वस्तू काढल्यात सॉरी त्याच्यावर सर्व काढून घेऊया. थोडंफार जिरं राहिलं तरी काही हरकत नाही. आपल्याला त्याच्यामध्ये आता कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे. अजून थोडंसं तेल ऍड करते, एक चमचा, आणि आपला जो हा सुकलाय कढीपत्ता धुवून तो ह्या तेलामध्ये टाकून जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचा आहे चांगला.
बघू शकता इथं आपला कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपल्याला हा असाच थंड करून घ्यायचा आहे आणि जे मगाशी आपण हे भाजून घेतले शेंगदाणे, डाळ, हे सर्व थंड करून मग आपल्याला ह्याची चटणी बनवायची. आपण कढीपत्त्याची चटणी करणार आहोत ना, त्यासाठी हे आपण जे भाजून घेतलं होतं ते पूर्ण थंड झालेले मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते ऍड करायचे. हा कढीपत्ता सुद्धा बघा छान कुरकुरीत झालाय, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायचा आहे. कांदा लसूण चटणी दोन चमचे घेतली. तुम्हाला किती चटणी तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण ठेवा चटणीचं. आणि आपल्याला चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे. आता हे मिक्सरला आपल्याला छान बारीक करून घ्यायचंय. थोडंसं जाडसर वाटून झालं की त्याच्यामध्ये चिंचेचे हे दोन तीन तुकडे टाकायचे. तुमच्याकडे हे नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी सुद्धा चालेल. आता हे टाकून परत एकदा आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचंय. बघू शकता इथं आपली कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायची. गरम लगेच भरायची नाही, थंड झाल्यानंतरच आपल्याला काचेच्या बरणीत किंवा तुम्हाला कशात बाउलमध्ये भरून ठेवायची ती ठेवू शकता. बघू शकता इथं आपली बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली. सगळ्याच आजारांवर ती चांगली उपयोगी आहे. केस गळत असेल तरी सुद्धा ती फायद्याची आहे. स्किनसाठी तसेच डायबिटीजच्या लोकांना सुद्धा ती फायद्याची आहे. अशी बहुगुणी चटणी आपली कढीपत्त्याची तयार झालेली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही सुद्धा घरी बनवून बघू शकता आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. मी दाखवलेल्या बहुगुणी अशा कढीपत्त्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.